ही वाघनखं साताऱ्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ठेवली जाणार आहेत. एकोणीस तारखेपासून सर्वांना ही वाघनखं पाहता येतील. पुरातत्व विभाग आणि कस्टम्स विभागानं ही वाघनखं मुंबईत आणण्यासाठी विशेष प्रयत्न केलेत. लंडनमधल्या व्हिक्टोरिया संग्रहालयातनं ही वाघनखं साताऱ्यात दाखल झाली आहेत आणि पुढची तीन वर्ष ही वाघनखं भारतात राहणार आहेत. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता साताऱ्यात वाघनखं आणि इतर शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार हे या सोहळ्याला उपस्थित असतील. याच कार्यक्रमात प्रतापगड विकास प्राधिकरणाची मुख्यमंत्र्यांकडून घोषणा देखील केली जाणार आहे.
साधारणतः उद्या सायंकाळपर्यंत साताऱ्याच्या सरकारी म्युझियममध्ये हे Waghnakh तिथं मोठं शस्त्रास्त्र प्रदर्शनी केल्या जात आहे. कारण या निमित्ताने वाघनखासोबतच इतर छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांच्या इतिहासातले इतर शस्त्र या शारा साऱ्या शस्त्रांची तिथं प्रदर्शनी आहे. आता अकरा ते दीड पर्यंत कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये जसं मी सांगितलं तसं उद्घाटन होईल या शस्त्र प्रदर्शनीचं. यासोबत एका डाक तिकिटाचंही आपण विमोचन करतो आहे.
ही वाघनखं नेमकी कुठे कुठे ठेवली जाणार आहेत आपण ते देखील पाहूया. साताऱ्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात सुरुवातीला ही वाघनखं प्रदर्शनासाठी ठेवली जातील. साताऱ्यासोबतच नागपूरच्या शासकीय संग्रहालयात ही वाघनखं ठेवली जाणार आहेत. Kolhapur च्या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये सुद्धा प्रदर्शनासाठी ही वाघनखं ठेवली जाणार आहेत. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात सुद्धा ही वाघनखं ठेवली जातील. त्याचबरोबर दिल्लीतल्या शासकीय वस्तू संग्रहालयात सुद्धा ही वाघनखं प्रदर्शनासाठी ठेवली जाणार आहेत.